ॐ नमः श्री यतिराजाय Vivekananda सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. स्वामीजींचा एक विचार घेऊन त्यावर आपण आज चिंतन करणार आहोत. आणि स्वामीजीचा विचार काय आहे? वेदांत शिकवितो ते हेच, वेदांत शिकवितो ते हेच, ह्यावरच आपल्याला आज चिंतन करायचं आहे. तेव्हा बघूया. तुम्हाला पत्नी आहे, असू द्या, तुम्ही तिला सोडून द्यावयाचे आहे अशातला भाग नाही, तर तुम्ही आपल्या त्या पत्नीच्या ठाई ईश्वर बघाव्याचा आहे. मुलाबाळांचा त्याग करायला हवा म्हणजे काय? म्हणजे प्रत्येक देशामधले काही नरपशु करतात त्याप्रमाणे आपल्या मुलाबाळांना घराबाहेर हाकलून का द्यायचे? नाही, मुळीच नाही. हा धर्म नव्हे, ही तर सैतानी कृती. मुलाबाळांचा त्याग करावयाचा म्हणजेच त्यांच्या ठाई ईश्वर बघावयाचा. असेच इतरही सर्व गोष्टींविषयी जीवनात आणि मरणात, सुखात आणि दुःखात प्रभू समभावे विद्यमान आहे. समस्त विश्वच भगवंताने भरलेले आहे. फक्त डोळे उघडा आणि त्याला बघा. वेदांत शिकवितो ते हेच. म्हणजे बघा, स्वामीजीने किती सुंदर वर्णन केलेलं आहे वेदांताचं. जे वेदांत आपल्याला काय सांगतो, काय शिकवतो, हे स्वामीजींनी जे म्हटलेलं आहे ते ईशोपनिषदामधलं वाक्य आहे. तिथे एक सुंदर श्लोक आहे, ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत तेन त्यक्तेन भुंजिता मा गृध कस्यचित् धनम. तर इथे उपनिषद म्हणते की ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत, तर ह्या जगामध्ये जे काही आहे, जे काही जड आहे, स्थावर आहे, चेतन आहे, ते सगळंच्या सगळं ईश्वरानं व्यापलेलं आहे. जसं आपण कपडा बघितला तर तो कपडा आपल्याला दिसतो, पण त्या कपड्यामध्ये सगळीकडे सुताचे धागे आहे. आडवे उभे सगळे सुताचे धागेच आहे, त्यामध्ये सूतच आहे, त्यामध्ये कापूसच आहे, त्यामध्ये कॉटनच आहे.
त्याप्रकारे हे जगसुद्धा भगवंताने व्यापलेलं आहे, भगवंताने आच्छादित केलेलं आहे. भगवंताशिवाय ह्या जगामध्ये दुसरं काहीही नाही असं आपल्याला ईश उपनिषद सांगते आणि तेच पुन्हा आपल्याला इथे स्वामीजी सांगत आहे की बघा, ह्या जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन तुम्ही बदला. हे फक्त आपल्याला स्वामीजी आणि उपनिषद सांगत नाही, तर भक्तसुद्धा सांगतात. म्हणजे बघा, संतांनी सुद्धा हेच सांगितलेलं आहे, भक्तिमार्ग आणि ज्ञानमार्ग हे दोन वेगळे नाहीत. कारण भक्तिमार्गामध्ये पण हेच आहे. बघा, एकनाथ महाराज काय म्हणतात, ते म्हणतात, गुरु कृपांजन पायो मेरो भाई, राम बिना कछु जानत नाही. अंतर राम बाहर राम, जहा देखू तहा राम ही राम. म्हणजे इथे महाराज म्हणतात की माझ्या आतमध्ये राम आहे, बाहेर आहे आणि सगळीकडे मी रामच राम बघतो. जो देखू सो राम सरीखा, म्हणजे ज्याला बघतो तो रामासारखाच दिसतो. म्हणजे हे जग सगळं रामानंच व्यापलेलं आहे. ही भगवान श्री रामकृष्णांची अनुभूती होती. त्यांना सगळीकडे जगन्माता दिसायची. ही स्वामी Vivekananda आंची अनुभूती होती. आता तोच परमेश्वर सगळ्यामध्ये समान रूपानं विराजमान आहे. फक्त आपल्याला डोळे उघडायचे आहे. आपले डोळे बंद असल्यामुळे आपल्याला हे दिसत नाही. इथे स्वामीजींनी सांगितलं आहे की हे जग सगळं माया आहे, हे जग सगळं नश्वर आहे, असं म्हणून ह्या जगाचा त्याग करायचा नाही. म्हणजे बघा, त्यागाची स्वामीजींनी नवीन संकल्पना दिली आहे. म्हणजे पूर्वी काय म्हणायचे की ही सगळी माया आहे, हे सगळं सोडून द्यावं लागेल, ह्या सगळ्यांचा त्याग करावा लागेल, त्याशिवाय तुम्हाला भगवानाला होऊ शकत नाही, त्याशिवाय ब्रह्मज्ञान होऊ शकत नाही. पण तुम्ही त्यागणार काय? एकदा भगवान रामचंद्रांना खूप वैराग्य झालं. वैराग्य आलं, ते म्हणाले की मी आता सगळं सोडून जाणार. तेव्हा राजा दशरथ फार चिंतेत पडले, अरे आता राम गेला तर कसं होईल? मग वशिष्ठांना बोलावलं. मग गुरु वशिष्ठ आले आणि वशिष्ठ मग रामजींना म्हणाले की तुम्हाला हे जग सोडायचं आहे ना, माझी काहीही आपत्ती नाही, तुम्ही सोडू शकता, पण पहिले माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
आणि म्हटलं की हे जग जे तुम्ही सोड सोडू इच्छिता, तर हे जग काही ईश्वर सोडून आहे का? या जगामध्ये काही ईश्वर नाही का? तसं जर असेल तर मग तुम्ही जाऊ शकता, पण मला तर तो परमेश्वर सगळीकडेच दिसतो. हे जगसुद्धा भगवंतानेच व्यापलेलं आहे, मग तुम्ही सोडून जाणार कुठे? तेव्हा मग रामचंद्र संसारात राहिले. म्हणजे इथे ह्या जगामध्ये सगळं परमेश्वरानं व्यापलेलं आहे. मग आपला प्रॉब्लेम कुठे आहे? आपला प्रॉब्लेम अज्ञानामुळे आहे. आपल्याला अज्ञानामुळे दिसत नाही. आपल्याला दिसतात फक्त नामरूप, पण त्या नामरूपाच्या मागे जे चैतन्य आहे, जो परमेश्वर आहे, जो आत्मा आहे, तो सगळ्यांमध्ये एकच आहे. त्यामध्ये कुठेही भेदभाव नाही. त्यामध्ये कुठेही हा क्षुद्र, हा ब्राह्मण, हा मुलगा, हा मुलगी, हा स्त्री, हा पुरुष असं कुठेही नाही आहे. सगळ्यामध्ये तो समान रूपाने विद्यमान आहे. आता तुम्ही कुठे सोडून जाणार? कुठेही गेले तरी तो परमेश्वर आहेच. तो जंगलात आहे, तो पशुपक्षात आहे, तो सगळ्यामध्ये व्यापलेला आहे. फक्त तुमची दृष्टी बदला. आता अज्ञानामुळे काय झालेलं आहे? आपण म्हणतो की हे माझे आणि मी शरीर, हे जे अज्ञान आहे की मी फक्त हे मर्यादित शरीरच आहे, हे नामरूपात्मक मी शरीरच आहे, हा जो आपला बोध आहे तो चुकीचा आहे. इथे महाराज म्हणतात, एकनाथ महाराज म्हणतात, अंदर राम बाहेर राम. तुमच्या आतमध्ये रामाला बघा, बाहेरी रामाला बघा आणि सगळीकडे रामाला बघा. हा दृष्टिकोन आपल्याला डेव्हलप करता आला पाहिजे. फक्त माझ्या मुलामध्येच राम आहे, माझ्या पत्नीमध्येच राम आहे, हा दृष्टिकोन आहे सगळ्यामध्ये आहे. आता तो जर सगळ्यामध्ये आहे तर माझ्या पत्नीमध्ये पण आहे, माझ्या मुलांमध्ये पण आहे. तर आता तुम्ही माझा मुलगा म्हणू नका, तो भगवंताचाच अंश आहे, तो भगवंताचंच एक रूप आहे, तो आत्मस्वरूप आहे. तुमची पत्नी आत्मस्वरूप आहे. बृहदारण्यक उपनिषद म्हणते की पती पत्नीवर प्रेम करतो, कशामुळे? कारण त्या पत्नीमध्ये तो आत्मा आहे म्हणून. पत्नी पतीवर प्रेम करते, कशामुळे? कारण ती पतीमध्ये आत्मा बघते म्हणून. जर त्या आत्म्याला बघितलं नाही तर कोणीही कुणावर प्रेम करणार नाही. डेड बॉडीवर कोणी प्रेम करते का? त्या शरीरामधून तो जर आत्मा निघून गेला तर त्या शरीरावर कोणी प्रेम करते का? कोणीच करत नाही. लवकर काढा काढा म्हणतात. तर प्रेम करतो आपण त्या भगवंतावरच.
जाणता अजाणता आपण त्या भगवंतावरच प्रेम करतो, कारण तो तिथे विद्यमान आहे. तो आहे म्हणून शरीर जिवंत आहे. पूजा होते ते भगवंताचीच, पण आपल्याला तो भगवंत दिसत नाही. आपल्याला फक्त नामरूपात्मक शरीरच दिसते, नामरूपात्मक हे जगच दिसते. आता माती आहे, मातीपासून तुम्ही वेगवेगळे घडे बनवा, गाडगे बनवा, मडके बनवा, रांजण ब बनवा, सगळं बनवा, पण हे तुम्हाला रांजण दिसते, मडकी दिसतात, गाडगी दिसतात, पण त्या सगळ्यामध्ये आहे काय? मातीच आहे ना. आता हे माती बघायची आपल्याला सवय कुठे आहे? आपण म्हणतो हे गाडगं आहे, हा रांजण आहे. अरे पण तो रांजणही मातीचाच आहे आणि ते गाडगं पण मातीचंच आहे, सगळ्यामध्ये मातीच आहे. तसा सगळ्यामध्ये भगवंत आहे. हे जे आकार आहे हे वेगवेगळे जरी असले, मनुष्याचा आकार असो, पशुचा असो, कोणताही आकार असो, पण ह्या सगळ्या नामरूपांच्या मागे भगवंत स्वतः विराजमान आहे. ही दृष्टी आपल्याला स्वामीजी डेव्हलप करायला सांगतात, कारण आज आपली दृष्टी संकुचित आहे. आपण जगाकडे बघतो, पण या जगाकडे वरवर बघतो, त्याच्या आतमध्ये आपण प्रवेश करत नाही, आपल्या आतमध्ये आपण प्रवेश करत नाही. जर आपण आपल्या हृदयामध्ये भगवंताला बघितलं तर आपल्याला दिसेल की तोच भगवंत सगळ्यांच्या हृदयामध्ये बसलेला आहे. तिथे कुठेही भेद नाही, तिथे कमी जास्त नाही, हा माझा आणि तो परका नाहीच, सगळ्यांमध्येच आहे. आता ही समदृष्टी आपल्याला डेव्हलप करावी लागेल. इथे त्याग करायचा नाही, मुलाबाळांना सोडून जायचं नाही, त्यांच्याप्रती आपलं कर्तव्य आपण पार पाडायचं, पण त्यांच्यामध्ये परमेश्वर बघून त्यांच्या शरीरावर आसक्त व्हायचं नाही, कारण आपल्याला माहिती आहे की ते शरीर जाणार आहे. त्या शरीरामध्ये जो भगवंत आहे त्याचं आपण चिंतन करायचं. भगवान श्री रामकृष्ण त्यांच्याकडे कुणीही येवो हात जोडून प्रणाम करायचे. तेव्हा भक्त म्हणायचे की महाराज तुम्ही असं का करता? तो तर माहीत, तो माणूस माहीत आहे कसा आहे, दुष्ट माणूस आहे, त्याला पण तुम्ही प्रणाम केला. भगवान श्री रामकृष्ण म्हणाले मला कुठेही काहीही वाईट दिसत नाही, इवन मला वेश्येमध्ये सुद्धा ती जगदंबाच दिसते. मी सगळ्यांमध्ये जगदंबा बघतो. ह्या सगळ्या काय आहे, खोळी आहे. जशी आपली उशी असते, त्या उशीला खोळ असते, वरती कवर असते, पण त्या सगळ्या उशांमध्ये जसा कापूसच भरलेला असतो तर मला तो सच्चिदानंदच दिसतो, मला सगळ्यामध्ये तो कापूसच दिसतो. मी वरवरच्या खोळ्यांकडे बघत नाही. आपण वरवरच्या खोळीच बघतो, त्याच्या आतमध्ये काय आहे? कापूस आहे. तो कापूस आपल्याला दिसते कुठं? अरे हा रंग चांगला आहे, तो रंग चांगला आहे, रंग वेगवेगळे आहे, पण त्याच्या आतमध्ये वस्तू एकच आहे ना. ती वस्तू बघण्याची आपल्याला सवय झालेली नाही. त्यामुळे आपण वरवरच्या नामरूपावरच आसक्त होतो आणि ते सुद्धा हे माझे आणि हे परके असा आपण तिथे भेद करतो. वसुधैव कुटुंबकम, वसुधैव कुटुंबकम, विश्वची माझे घरं, हे जे संतांनी सांगितलेलं आहे की सगळीकडे परमात्मा आहे. हा संसार म्हणजे काय, भगवंताचाच आहे. वसुधा म्हणजे सगळी भगवंताचीच आहे, तो सगळा संसार आपलाच आहे. पण आपण एका संसाराशी बद्ध होतो. हा भगवंताचा संसार आहे आणि मी सुद्धा भगवंताचा आहे. म्हणजे माझा संसार किती मोठा आहे. आपण फक्त काही लोकांवरच प्रेम करतो, ते त्यांच्यामध्ये आत्मा बघून नाही तर त्यांचे शरीर बघून, हा माझा हा परका. कारण आपण फक्त शरीर बघतो, पण त्या शरीरामागे विराजमान असलेला आत्मा आपण बघत नाही. तेव्हा मुलांमध्ये ते चैतन्य आहे, त्या मुलांनी ते चैतन्य विकसित करण्यासाठी प्रयत्न करावा. हे ट्रेनिंग देणं महत्त्वाचं आहे. फक्त देहबुद्धीच ठेवू नये, आपणही ठेवू नये. आपण त्यांच्यामध्ये पण त्या परमात्म्याला बघावं आणि त्यांच्या शरीरावर आसक्त होऊ नये. माझ्या घरी साक्षात लक्ष्मीने जन्म घेतलेला आहे, माझ्या घरी साक्षात शिवाने जन्म घेतलेला आहे, असा बोध आपला कायम राहिला पाहिजे की भगवंतच माझ्या घरी या बाळाच्या रूपामध्ये आलेले आहे. हा बाळ गोपाळच आहे. मी गा बाळ गोपाळ समजून त्याची सेवा करेल, माझा मुलगा म्हणून नव्हे, तर तो बाळ गोपाळ आहे. जर आपण ही भावना डेव्हलप केली तर त्या मुलामध्ये सुद्धा आपल्याला बाळगोपाळाचं दर्शन होईल, कारण त्याच्यामध्ये तो बाळगोपाळ आहेच, त्याच्यामध्ये भगवंत आहेच. तर हा माझा मुलगा नाही, हा भगवंत आहे, तो माझ्या घरी आलेला आहे. त्याच्याकडे मी त्या दृष्टीनं बघितलं पाहिजे, त्या प्रकारे त्याची वागणूक केली पाहिजे. पूर्वी लोक करायचे, लहान मुलगा झोपलेला असला तर त्या भोपाळ्या म्हणून त्याला जागं करायचे. आजकाल तर काय आपण शिव्या हाडसतो, अरे काय अजून झोपलेला आहे, उठ. आपल्याला कुठे माहीत त्याच्यामध्ये भगवंत आहे. उठी उठी गोपाळा, आपण असं म्हणू शकतो, अरे गोपाळा उठ, आता सकाळ झालेली आहे, असा आरोप आपण करू शकतो. पण आपण तसं करत नाही, शिव्या हासडतो, अरे अजूनही झोपलेला आहे, तुला अक्कल नाही का.
आता कुठे आपण भगवंत बघतो? जर त्या मुलामध्ये भगवंताला बघितलं असतं तर आपण अशा प्रकारचा व्यवहार केला असता का? किती प्रेमानं वागवलं असतं त्या मुलाला, किती प्रेम दिलं असतं. आज आपल्याला वेळ कुठे आहे? सगळे पैसे कमावण्याच्या मागे आहे, मुलांवर प्रेम करायलाही वेळ नाही आहे. आता तो भगवंत तुमच्या घरी आलेला आहे आणि तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करता आणि या भौतिक गोष्टीच्या मागे धावता. तेव्हा आपल्याला दृष्टी बदलावी लागेल. आपण पती देवता म्हणतो, नुसतं पती म्हणत नाही, ते पती देवता आहे, पती परमेश्वर आहे, पत्नी लक्ष्मी आहे. हा जर भाव आपण मनामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला तर बघा आपली जगाविषयीची दृष्टीच बदलून जाईल. ह्या सगळ्या स्त्रिया म्हणजे जगदंबेची रूपच आहे असा भाव जर आपण विकसित केला तर कोणत्याही स्त्रीकडे आपण वाईट दृष्टीनं बघूच शकणार नाही. आपोआपच आपण नैतिक होऊ. जर आपला भाव बदलला, जर आपल्याला सगळ्यांकडे तो परमेश्वर दिसला, ती जगदंबा दिसली, शिवपार्वती दिसायला लागली, माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वर बांधवा शिवभक्ताश स्वदेशी भुवनत्रयम, जर हा दृष्टिकोन झाला तर मग बघा आपलं अज्ञान आपोआप दूर जाईल. आपल्यामध्ये जे काही कुसंस्कार आहे ते आपोआप दूर होतील आणि आपल्याला सगळीकडे भगवंताला बघायची सवय लागेल. आणि भगवंताला सगळीकडे बघितल्यामुळे आपण कुणाशीही कधीही दुर्व्यवहार करू शकणार नाही, ते शक्यच नाही आहे जर आपली दृष्टी बदलली तर. तर आज आपल्याला दृष्टी बदलणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून स्वामीजींनी वेदांत सांगितलं आहे इथे की वेदांत म्हण म्हणत नाही की तुम्ही सगळं त्याग करा, बायकापोरं त्याग करा, ते तर शैतानाचं लक्षण आहे. तुम्हाला त्यांची काळजी घ्यावीच लागेल. तुमच्या घरी ते आलेले आहे, तुमची जबाबदारी आहे, पण त्यांच्याकडे बघण्याची दृष्टी एक परमेश्वर म्हणून बघा, पत्नीकडे लक्ष्मी म्हणून बघा, मुलांकडे बाळगोपाळ म्हणून बघा. ही जर भावना मनामध्ये आपण रुजवली तर बघा सगळीकडे आपल्याला चांगलंच दिसेल, वाईट काहीही दिसणार नाही. आपल्या स्वार्थामुळे, आपल्या आसक्तीमुळे आपल्याला आपल्या लोकांमध्ये सगळं चांगलं दिसते आणि इतरांमध्ये वाईट दिसते, कारण आपण त्या परमेश्वराला बघतच नाही. मनुष्य वरवर कितीही वाईट असला तरी त्याच्यामध्ये पण तो भगवंत आहे. म्हणून श्री रामकृष्ण म्हणायचे की तो तमोगुणी नारायण आहे. तो पण नारायणच आहे, पण तो तमोगुणी नारायण आहे. तो जर तमोगुणामधून बाहेर पडला, तो सत्वगुणी झाला, तर तो सुद्धा भगवंताचा लाभ करून घेऊ शकतो. म्हणजे मनुष्य बदलू शकतो, तो काही कायमचा तसा राहत नाही, कारण त्याचं स्वरूप जे आहे ना ते पवित्रच आहे, ते शुद्धच आहे, ते कधीही अशुद्ध होत नाही, त्याला पाप कधीही स्पर्श करू शकत नाही. अपापविद्धम असा तो आत्मा नित्यम निरंजनम आत्मा प्रत्येकामध्ये आहे.
फक्त जाणीव नाही. अज्ञानामुळे मनुष्य चुका करतो, म्हणून चुका करतो म्हणून तो कायमचा वाया गेला असं नाही, तो कधीही बदलू शकतो. म्हणून आपला इतरांकडे बघण्याचा दृष्टिकोन हा असा पाहिजे, तर आपण या जगाचा खरा खरा आनंद घेऊ शकू. तर स्वामीजी म्हणतात की वेदांत तर हेच शिकवते की तुम्हीसुद्धा दिव्य स्वरूप आहात. Each soul is potentially divine. आणि बाकी सगळेसुद्धा दिव्य स्वरूपच आहे, हे सगळे दिव्य आत्मेच आहे. तुम्ही फक्त नामरूप बघता, पण या सगळ्या नामरूपाच्या मागे आहे काय? तो परमेश्वर आहे. ईशावास्यमिदं सर्वम यत्किंच जगत्यां जगत. त्यामुळे फक्त मुठभर लोकांवर आसक्त होऊ नका, त्यांचं नामरूप बघून आसक्त होऊ नका, तर सगळ्यांवर समान रूपानं प्रेम करा, कारण तो सगळ्यामध्ये विराजमान आहे. जसं तुम्ही तुमच्या मुल मुलांवर प्रेम करता इतरांवर करा, आणि मुलांवर प्रेम करताना सुद्धा माझा मुलगा आहे असं म्हणू नका, तो भगवंताचाच अंश आहे, तो तुमच्या घरी आलेला आहे. तुमचं हे सौभाग्य आहे की तुमच्या घरी त्याने जन्म घेतलेला आहे, त्याचा सांभाळ करणं हे तुमचं कर्तव्य आहे. पण तुम्ही त्याच्यावर तुमचा अधिकार गाजवू शकत नाही. ती तुमची मालमत्ता नाही, ती भगवंताची मालमत्ता आहे. तो भगवंताकडे परत जाण्यासाठी आलेला आहे. त्याला बांधून ठेवण्याचा प्रयत्न करू नका, त्याला तुमचे विचार देऊ नका, त्याला स्वतंत्रपणे वाढू द्या. तो स्वतःचे विचार घेऊन जन्माला आलेला आहे, त्याच्या संस्काराप्रमाणे तो डेव्हलप होईल. तुम्ही त्याला मार्गदर्शन करा, पण स्वतःचा अधिकार घालू नका की माझा मुलगा आहे, माझ्या इच्छेप्रमाणे तो वागला पाहिजे, मी म्हणेल तसंच त्यांनी केलं पाहिजे, असा आग्रह धरू नका. कारण त्याच्यामध्ये पण भगवंत आहे आणि तो पण बुद्धिमान आहे. तो ठरवू शकतो आपल्या जीवनाचं काय करायचं ते चांगल्या प्रकारे ठरवू शकतो. तर ही दृष्टी डेव्हलप करायला स्वामीजी आपल्याला सांगतात की जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला. आज तुम्ही जे नामरूपात्मक जग बघता तर ते न बघता त्यामागे ते चैतन्य आहे हे बघा, आणि ते चैतन्य सगळीकडे व्यापलेलं आहे, सगळ्या जगामध्ये व्यापलेलं आहे आणि भगवंताला सोडून जगामध्ये काहीच नाही. दररोज आपण भगवंताशीच बोलत असतो, भगवंताशीच व्यवहार करत असतो, कारण सगळीकडे भगवंत आहे तर त्याला सोडून व्यवहारच होत नाही. आपण जे काही जगामध्ये करतो, ज्या काही हालचाली करतो त्या भगवंतामुळेच करतो, त्याच्या प्रकाशामुळेच करतो. हे जर आपण लक्षात ठेवलं तर खरोखर आपण वेदांताचं आचरण करू शकू. आणि वेदांत हेच तर शिकवतो, दुसरं काय शिकवतो? सगळं काही सोडून देऊन जंगलामध्ये जायला सांगत नाही. हा तिथेच राहा, फक्त दृष्टी बदला, बस आनंदात राहाल, कुठेही काही आसक्ती राहणार नाही. कारण सगळीकडे तो एकच परमात्मा आहे आणि माझ्यामध्ये पण तोच आहे. म्हणजे दोन नाहीच, एकच आहे. मग भेदबुद्धी राहणारच नाही.
तर हे आपल्याला चांगल्या प्रकारे जीवनामध्ये आत्मसात करायचं आहे, आचरणामध्ये आणायचं आहे, तरच आपण खरे खरे वेदांती होऊ शकू. हे स्वामीजींनी आपल्याला या छोट्याशा विचाराद्वारे सांगितलेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या विचाराला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.